आज या ठिकाणी आला या मोर्चेत अनेक मान्यवर आले त्या सर्वांची नावं घेऊन मी वेळ घालत नाही आप आपलं गोर समाज आहे बांधव एकजुटी जम द्यायच्या येरोमन धलो

पण एक वर्षानंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं ते सतरा सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य हो, मराठवाड्याच मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो कारण हा मराठवाडा निजामांच्या ताब्यात होता या मराठवाड्यावर सर्व कायदे तत्कालीन होते आणि निजामकालीन कायदे संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले त्या काळात पण आज मला आपल्याला एवढंच सांगायचं सा। की मी महाराष्ट्र सरकारचे आभार मानेन कुठल्याही गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खासकर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं माननीय मुख्यमंत्र्यांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आभार मानन छाती ठोकून कारण ते आत्ता झालंय गॅजेट प्रमाणे जर नाही मिळत असेल तर आमच्या या बंजारा समाजाला सुद्धा एसटीचं आरक्षण देण्याबाबत राज्य सरकारने विचार करावा लागेल भले अभ्यास वर्ग बसवा समिती निर्माण करा समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेट प्रमाणे एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास तेलंगणात एसटी आहे राजस्थानात एसटी आहेत काळकुटे साहेब आम्ही सुद्धा एसटीच तिकडं बंजारो बंजारो हे सगळा मग कर्नाटकमध्ये राजस्थानमध्ये आणि इतर अनेक राज्यांमध्ये या बोरमाटी समाजाला आयएसटीचं आरक्षण असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे हा व्यक्ति माझा व्यक्तिगत लढा माझ्यासारखा नशीबवाद मिळत आहे राज मंत्री असतो तर या मोर्चाला आलं नसतो आज मंत्री नाही म्हणून येतातलं या महाराष्ट्रातल्या छोट्याच्या छोट्या समाजाच्या आरक्षणापासून मराठा समाजाच्या धनगर समाजाच्या आणि वेगवेगळ्या समाजाच्या सुद्धा आणि आज बंजारा समाजाच्या सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता येतं याच्यासारखं नशीबिसोबत भलैया हैदराबाद गाजिम पद अनेक समाजाला अनेक वेगवेगळे आरक्षण आहेत ते आरक्षण असताना सुद्धा या ठिकाणी पूर्वीचे एसटी आपण नव्यानं होणार एस याचा कसा मेळ घालायचा याचा अभ्यास व्यक्त करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी या बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज म्हणून मी बराच वेळ झाला जास्त बोलायचं नाही प्रत्येक मोर्चात प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत या पीठ वस्तिद विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत इथं आधार अर्ध्या लोकांना ओळखू शकतो एवढा आपला घरोबा आहे घर म्हणून आज मी एवढंच सांगेल की हा लढा थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू आपण सहवेच्छ सह सोबत आणि हे लढा अंतिम टप्पे ले गावाचा सदैव मी सोबत